नमस्कार मंडळी, मी आणि माझे Swami या चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. आजच्या व्हिडिओमध्ये आपण घेऊन आलेलो आहोत त्रिपुरारी पौर्णिमा दोन हजार पंचवीस. या दिवशी नेमक्या कोणत्या गोष्टी करू नयेत, कोणत्या गोष्टी कराव्यात, दिवे लागण कधी करायची आणि कशी करायची याबद्दल तुम्हाला या व्हिडिओमध्ये संपूर्ण माहिती मिळणार आहे. त्यासाठी हा व्हिडिओ संपूर्ण पहा. त्रिपुरारी पौर्णिमा म्हणजेच देवदिवाळी. वसुबारसेपासून दिवाळीची सुरुवात होत असते आणि संपत असते ती देवदिवाळीवर, म्हणजेच त्रिपुरारी पौर्णिमेपर्यंतही दिवाळी चालू असते. त्रिपुरारी पौर्णिमेचा प्रारंभ चार नोव्हेंबरलाच होत आहे. चार तारखेला रात्री साडेदहा म्हणजेच दहा वाजून सदतीस मिनिटांनी त्रि पौर्णिमा ही लागत आहे आणि पौर्णिमा समाप्ती ही बुधवारी म्हणजेच पाच तारखेला पाच नोव्हेंबरला सहा वाजून एकोणपन्नास मिनिटांनी होणार आहे. त्रिपुराचे दिवे हे या दिवशी लावायचे असतात. याच दिवशी म्हणजेच बुधवारी आपण सत्यनारायण पूजा आणि दिवे लागण करायची आहे. या दिवशी पहाटे स्नानविधी उरकून देवपूजा करून मंदिरात, महादेवाच्या मंदिरात दर्शन घ्यायचे आहे. या दिवशी महादेव पूजेला अनन्यसाधारण महत्त्व आहे. या पौर्णिमेची एक गोष्ट आहे म्हणजे या दिवशी भगवान शंकरांनी त्रिपुरासुराचा वध केला होता. त्यातून त्याच्या विजयाचे प्रतीक म्हणून ही पौर्णिमा साजरी केली जाते. त्रिपुरासुराच्या या वाती महादेवाच्या मंदिरामध्ये लावल्या जातात. यामध्ये वाती लावताना आपण सातशे पन्नास वाती किंवा दीडशे वाती किंवा अडीचशे वाती किंवा पाचशेपर्यंत वाती, कितीही वाती यामध्ये लावू शकतो. तयार केलेले बंडल हे बाजारात सहज तुम्हाला उपलब्ध मिळून जातात. तो आणायचा अशा प्रकारे पाचशे किंवा दीडशेपर्यंत तुम्ही वातीचा गुच्छ करून त्याचा बंडल करून त्या वाती एखाद्या चांगल्या जे काही दिवाळीचं एखादं पंती राहिली असेल मातीची, त्या मोठ्या मातीच्या पंतीमध्ये ठेवायचं. त्याच्या अगोदर शुद्ध गाईच्या तुपाचा त्यासाठी वापर करायचा, त्याच्यामध्ये भिजवून ठेवायच्या या वाती. जर शुद्ध गाईचं तूप अवेलेबल नसेलच तर शक्य नसल्यास तुम्ही घरचे तूपसुद्धा त्या ठिकाणी वापरू शकता. दिवाळीच्या या मोठ्या पंतीमध्ये आपण ती त्रिपुराची वातही लावायची आहे. या दिवशी आणखी एक महत्त्वाची गोष्ट म्हणजे या दिवशी कार्तिकेय स्वामींचे दर्शन घेतले जाते. इतर वेळी स्त्रियांना त्यांचे दर्शन घेण्याची अनुमती नाही, परवानगी नाही. या दिवशी म्हणजे या त्रिपुरारी पौर्णिमे दिवशी स्त्रियांना व स्त्रियांना कार्तिक स्वामींचे दर्शन हे घेतले जाऊ शकते. याच्यामध्ये त्रिपुरारी पौर्णिमेचा खूपच याच्यामध्ये फायदा आहे. तर फायदा कसा की त्रिपुरारी पौर्णिमे दिवशी तुम्ही महादेवांचे महामृत्युंजय मंत्र याचा जाप करू शकता, श्री विष्णू लक्ष्मी पूजा करू शकता. यामुळे जे काय अज्ञान असेल, भीती असेल, दुःख असेल तर ते दूर होत असतं. या त्रिपुरारी पौर्णिमे दिवशी अनेक जण व्रत करतात, उपवास करतात. ते शक्य नसल्यास सात्विक आहार लोक हे घेत असतात. यामुळे धनलाभाचे मार्ग तुम्हाला खुले होत असतात. या या दिवशी कार्तिक पौर्णिमा, कार्तिक शुक्ल पक्ष हा संपत असतो. कार्तिक पौर्णिमा ही याला म्हटले जाते. याच दिवशी गुरु नानक जयंतीसुद्धा साजरी केली जाते. या त्रिपुरारी पौर्णिमे दिवशी तुम्हाला तुमच्या जवळच्या एखाद्या महादेवाच्या मंदिरात जाऊन तुम्हाला हे दीपदान करायचे आहे. हे जे काही त्रिपुराची वात असेल तर ते तिथे जाऊन प्रज्वलित करायचे आहे. यामुळे श-, शक्यच तुमच्या जीवनातील जे काय अंधार असेल, अज्ञान असेल तर ते दूर जाण्यास मदत होत असते. त्याचबरोबर या दिवशी दीपदान, गाईगुरांना जेवण जेवण असेल किंवा जे काही लोक ब येत असतात त्यांना भिक्षा देणे असेल, अशा प्रकारच्या गोष्टी हे अनेक जण करत असतात. यामुळेच त्यांना एक प्रकारचे समाधान लाभत असते आणि यामुळे या दिवशी या गोष्टी केल्यामुळे पुण्यसुद्धा प्राप्त होत असते. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला नक्कीच लाईक करा, हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा आणि आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.